ते मोठ्या मोठ्या इमारती बांधून जर ठेवत असेल ना, जर त्याचा उपयोग काही होत नसेल तर इमारती बांधकाम करण्यामध्ये काहीही पडलेलं नाही आहे. तर सध्या तोंड सगळे बंदच झालेलं आहे. आमदारांच्या याच्यामध्ये तर काही नाही बोललेलंच बरं आहे.
इमारत होऊन चार वर्षे झाली, पण महिला रुग्णालयाला सुरुवात नाही. महिला रुग्णालयाची इमारत ठरते पांढरा हत्ती. चार वर्षापासून इमारत बांधून पूर्ण वर्ध्यातील आरोग्य सेवेपासून वंचित. वर्धा जिल्ह्यातील महिलांना आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महिला रुग्णालयाचे बांधकाम करण्यात आले. यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आला. मात्र चार वर्षापासून रुग्णालय बांधून पूर्ण झाल्यानंतरही लोकार्पण करण्यात आले नाही. सध्या रुग्णालयाच्या प्रवेशद्वाराला कुलूप लावून इमारत बंद ठेवण्यात येते आहे. इमारत परिसरात झाडे झुडपे वाढलेली असताना हक्काच्या रुग्णालयासाठी महिला अजूनही प्रतीक्षेत आहेत. अधिवेशनात मात्र वर्धाच्या एकाही आमदाराकडून या रुग्णालयाबाबत चकार शब्दही निघाला नाही.
इथं आमचं महिला अ, स्त्री रुग्णालय आहे वर्धेला, शंभर बेडेड हॉस्पिटल या ठिकाणी आपण उभं करून ठेवलं, पण अजूनपर्यंत काहीच चालू झालं नाही तिथं अजून. हे जे आपले विषय आहे, माझी अपेक्षा ही राहील की नवीन करण्यापेक्षा पहिले जुने जे आपण करून ठेवलेले आहे, जिथं आपल्या सुविधा आपण अजूनपर्यंत देऊ शकलो नाही, त्या सुविधा जुन्या.
ते मोठ्या मोठ्या इमारती बांधून जर ठेवत असेल ना, जर त्याचा उपयोग काही होत नसेल तर इमारती बांधकाम करण्यामध्ये काहीही पडलेलं नाही आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि जर बांधकाम त्यांना केलेलेच आहे, महिलांना उपचार भेटले पाहिजे बा, महिलांना सुविधा भेटली पाहिजे, तर ते का बरं थांबून आहे आतापर्यंत, का बरं त्याच्यावर म्हणजे गव्हर्नमेंट हे नाही करत आहे, याच्यावर आम्हाला काहीतरी रोख पाहिजे त्याचं. तर सध्या तोंड सगळे बंदच झालेलं आहे. आमदारांच्या याच्यामध्ये तर काही नाही बोललेलंच बरं आहे, कारण की इथले आमदार जेवढे आहे, आमदार खासदार जे पण आहेत, फक्त त्यांना निधी हवं, बाकी दुसरं काही नसलं तरी चालेल, गरीब मेला तरी चालेल, त्याच्यावर त्याचं काहीही कधी म्हणणं बोलणं काहीही नसतं. त्यांना वेळच सुद्धा नसतो की कुठं काय होऊन राहिलो. आपल्या मोठ्या मोठ्या इमारती बनून आहे, पण ते सुद्धा ते बघण्यासाठी त्यांच्याकडे वेळ नसतो. काय की वर्धा जिल्ह्यामध्ये जे काही प्रकरण घडून राहिलं आहे त्याच्याबद्दल एवढंच म्हणणं आहे की या गरिबांचा उपचार वेळेवर झालाच पाहिजे. बऱ्याचशा महिला कोणाला सर्व्हिसवर जायचं असते, कोणाला काही असते, प्रत्येक जण तर काही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाणार नाही, बरोबर आहे. त्याच्यासाठी जर गेल्या त्या वेळेच्या धडपडीनं आपल्या जातात तिथे, तर त्यांना वेळेवर एवढं सारं हे असून त्यांच्या वेळेवर उपचार झालाच पाहिजे. आणि महिलांसाठी जे आहे जे आतापर्यंत त्यांना कोट्यवधी रुपये जो भेटलेला आहे त्यांना महिलांच्या सुरक्षेसाठी सगळं काही करायलाच पाहिजे.
वर्धा जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या मागच्या भागात महिला रुग्णालयाच्या इमारतीचे भूमिपूजन करण्यात आले. दोन हजार सतरा मध्ये या इमारतीच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. सुमारे चौदा कोटींचा प्रस्तावित निधीसोबत वेळोवेळी वाढीव मागणी सार्वजनिक बांधकाम विभागाने केली. त्यामुळे आतापर्यंत एकूण एकवीस कोटींचा खर्च इमारतीवर झाला आहे. मोठे हॉल, शंभरावर खोल्या असलेल्या या महिला रुग्णालयात तब्बल दोनशे खाटांची क्षमता आहे. पण अजूनही हे रुग्णालयाची इमारत धूळ खात पडली आहे.
पाहिजे. आणि जे महिलांची हयगय होते, जे काही विविध प्रकारचे त्यांचे हे आहे, रुग्ण आहे, त्यांना त्रास होतो त्याबद्दल. तर मला असं आवश्यक वाटते की त्या महिलांसाठी तरी तुरंत त्यांचा प्रशासनाने लक्ष देऊन त्याचं ते चालू करायला पाहिजे. आणि जे काही आहे त्या तिथे अतिरिक्त जागा असेल त्या भरायला पाहिजे, फर्निचर आहे त्याची सगळी सुविधा करून त्यांनी तुरंत त्याचा विचार प्रशासनाने करायला पाहिजे. नाही नाही हे तर आवश्यक आहे, कारण वर्धा जिल्हाही म्हटलं तरी इथे भरपूर आजूबाजूचा ग्रामीण भाग आहे. प्रत्येक ग्रामीणमधून महिला येते, तिलाही आवश्यक आहे, कारण ती इकडे तिकडे भटकण्यापेक्षा इथे जर व्यवस्था झाली तर तिला एकदम सुविधा चांगली होईल आणि हे त्यांनी प्रशासनाने तुरंत करावं या बाबतीत. नाही.
हे महिला रुग्णालय शहराच्या मध्यभागी उभारले असल्याने किडनी, गर्भपिशवीचे आजार, पोटात दुखणे, वंध्यत्व निवारण यासह अनेक आजार असलेल्या महिला रुग्णांसाठी हे रुग्णालय आधार ठरणार आहे. मात्र आवश्यक कर्मचारी आणि डॉक्टरांच्या अनुपलब्धतेमुळे या रुग्णालयाचे लोकार्पण रखडल्याची माहिती आहे. तर दुसरीकडे आणखी इमारतीवर मजला चढवण्याचे कारण पुढेच केले आहे.
शहरी भागामधला तर लेडीज जाऊ शकते आपल्या हॉस्पिटलला, प्रायव्हेट हॉस्पिटलला, पण ज्या खेड्यापाड्यातल्या महिला आहे त्या सर्वात जास्त उपयोग आपल्या सरकारी दवाखान्याचा घेतो. सरकारी दवाखान्यामध्ये आपल्या सर्व म्हणजे त्यांना मोफत इलाज आहे, त्यांचा फंड आलाय, त्यांची इमारत तयार आहे, सर्व आहे, पण तिथं डॉक्टर नाही, तिथं फर्निचर नाही, कोणत्याच सुविधा नाही आहे. आणि त्यांचं वेगळं हॉस्पिटल जेव्हा तयार आहे तर तिथे डॉक्टर देऊन तुम्ही सगळ्या सोयी करून तुम्ही तो द्यायलाच पाहिजे. गव्हर्नमेंट दवाखान्यामध्ये एक लेडीज जर तुम्ही ठेवली आहे तर ज्या गोष्टी जेंट्सला नाही डॉक्टरला सांगू शकत, ती बाई बाईला प्रत्येक गोष्ट सांगू शकते. पण माझं मागणी एकच आहे का तुम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटल लवकरात लवकर चालू करा. त्यांना ज्या सुखसोयी द्यायच्या आहे पंधराशे रुपयापेक्षा तुम्ही सुखसोयी द्या त्यांना. बिमाऱ्या आज अनेक आजारांनी बाई ग्रस्त आहे, जे काही घरात नाही सांगू शकत ते डॉक्टरांसोबत बोलू शकते. म्हणून त्या माझं म्हणणं एकच आहे का लवकरात लवकर जे रखडलेलं काम आहे ते सुरू करून आपल्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलला एक चांगली महिला डॉक्टर द्यायला पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने उपचार आमच्या लवकर बायांचा, खेड्यापाड्यातल्या बाया, मी आज गटाचे कामं करते, प्रत्येक बाई ग्रस्त आहे आजाराने, तर ती प्रायव्हेट हॉस्पिटल नाही हे करू शकत, म्हणून गव्हर्नमेंट हॉस्पिटलला तिचं काम आणि तिचा जो बिमारी आहे ती चांगल्या पद्धतीने आपल्या डॉक्टर महिला असल्या तर त्यांच्याजवळ सांगू शकते आणि चांगल्या पद्धतीने तिचा उपचार होऊ शकते. काहीच तिथे दवाखान्यामध्ये फर्निचर नाही, डॉक्टर नाही, काही नाही. जे एवढ्या वर्षापासूनच आहे तर एवढ्या वर्ष का बरं थांबला आहे? म्हणून आम्हाला सगळ्या गोष्टी तुम्ही सांगा. लढायचं अधिवेशनामध्ये कोणी काही बोलून नाही राहिलं तर त्यांचा मुद्दा एकच आहे, तुम्ही सेवाग्राम हॉस्पिटल बद्दल बोलत आहे पण आमच्या सिव्हिल हॉस्पिटल बद्दल का बोलत नाही? त्यांचा.
महिला रुग्णालयाच्या इमारतीचं काम पूर्ण झालेलं नाही आहे. त्याचं काम मंजूर होतं जी प्लस टू, परंतु सध्या जी प्लस वनचं काम झालेलं आहे आणि जी प्लस वनला बजेट कमी पडत असल्यामुळे त्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे जी प्लस टूचा. बाकी फर्निचरचं पण कापी बाकी आहे, त्याच्यामुळं थोडं अडचणी आहे. आता मंजुरी आली, बांधकाम झालं की पूर्ण होईल ते.
अ, त्यासाठी कर्मचारी पण आले आहेत अ, असं कळतं, नेमकं काय आहे?
सध्या रुग्णाला सेवा देणं चालू आहे. महिला रुग्णांना, गरोदर मातांना, लहान बाळांना त्या सध्या अस्तित्वात असलेल्या रुग्णालयामध्ये देत आहोत. त्याच्यामुळे ते कर्मचारी त्या विभागात काम करतात.
ठीक आहे.
महिलांच्या निधी महिलांच्या कामासाठीच खर्च व्हायला हवा. इमारत तयार असताना रुग्णालय सेवेत आणण्यात अडचण काय आहे? ग्रामीण महिला खासगी रुग्णालयात जाऊ शकत नाही. त्यातील शुल्क सामान्य घरातील महिलांच्या आवाक्याबाहेर आहे. त्यामुळे हे महिला रुग्णालय महिलांच्या फायद्याचे ठरणार आहे. विधानसभेत सेवाग्राम येथील रुग्णालयाबद्दल आवाज उठविणाऱ्या लोकप्रतिनिधींना महिला रुग्णालयाबद्दल प्रश्न का उपस्थित केला नाही, असा सवाल महिलांनी उपस्थित केला आहे.
अं, आता आजूबाजूचे खेडं ग्रामीण आहे आणि शहर आहे वर्धा आणि सिव्हिल हॉस्पिटल म्हटलं की आजूबाजूचे गरीब लोक इथे येतातच आणि त्यांना अत्यंत वेळेवर उपचार मिळावा हे मला वाटतं. अं, आता तर अं, असं मला सांगू इच्छिते की त्यांनी लवकरात लवकर हे करायला पाहिजे, कारण की अं, अशा महिला गरीब आहे खेड्यापाड्यातल्या किंवा शहरातले पण गरीब लोक जातातच तिथे, तर त्यांची हयहय नाही व्हायला पाहिजे आणि तुरंत उपचार मिळायला पाहिजे असं मला वाटते.